यांना नवक्षितिज महाराष्ट्र गौरव महाराष्ट्र राज्य हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं मी सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. पुरस्कार घेऊन त्यांचा गौरव या पत्रकार परिषदेत पत्रकार याच्या निमित्त होत असते. तरी हा पुरस्कार वितरण 1 फेब्रुवारी 2025 रोजी परभणी जिल्हा सेलू येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे, अशी घोषणा संघटनेचे सचिव MM Deshmukh यांनी ही घोषणा केलेली आहे. खामगाव प्रेस क्लबला हा एक अमरावती विभागीय विभागातून हा एक आदर्श पत्रकार संघ म्हणून पुरस्कार देण्यात येत आहे आणि हा पुरस्कार मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्य याच्याकडून देण्यात येत आहे. तरी या पत्रकार